नक्की? माझ्यासारखे नापास नाही होणार ना? मला सांगा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव काय होतं? काय होतं? बापरे, तुम्हाला पाठ आहे. बर, सोपा प्रश्न होता. आता दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं? अरे, हे पण तुम्हाला माहिती आहे? बर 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 बरं, जरा अवघड प्रश्न. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? वा वा वा, 100% मार्क तुम्हाला. तिन्ही प्रश्न 100% मार्क. माझ्यासारखे नापास नाही झाले, पास झाले. तर ह्या ज्या जिजाबाई होत्या, शेवटचा आणि चौथा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर दिलं की तुम्हाला 100% मार्क. तीन प्रश्नाचं उत्तर दिलं, चारच प्रश्न विचारणार, एक एक प्रश्न 25 मार्काचा, 75 मार्क तुम्ही मिळवले. आता 25 मार्क शेवटचे, शेवटचा प्रश्न. ह्या जिजाबाई जेव्हा तुमच्या एवढ्या होत्या तेव्हा काय करत होत्या? तुम्ही सगळे एकदा सांगायला तेव्हा माझ्या लक्षात येईना.
उठून सांगा, एक एक सांगा.
तलवार शिकत होत्या. बरं बरं बरं, छान छान, चांगलं उत्तर आहे. तर या जिजाबाई तुमच्या एवढ्या होत्या तेव्हा काय करत होत्या ती सांगणारी एक कविता मी लिहिलेली आहे. फार पूर्वी, 25 वर्षापूर्वी ETV नावाचं एक चॅनल होतं. त्या चॅनलवर सलग 3 तासाचा जिजाऊंच्या जीवनावरचा कार्यक्रम केला होता. त्याच्यामधली ही कविता आहे. ऐकायची तुम्हाला? कंटाळा नाही? थकला नाही? भूक लागली नाही? तुमच्या मॅडमला काही काम नाही? तिचा का ना ताट करून बसायचं. हा, करायची सुरुवात. शेतामध नाही, शेतामध्ये नाही.
जिजाऊ.
एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करे लख लख, तलवार हाती बाई करे लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक.
एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. फू बाई फू, तू बाई तू, हाताला धर गर गर गर. मार गिरकी बाई भुईला टेक, मार गिरकी बाई भुईला टेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. डाव मांडला, जीव भांडला, डाव जिंकला, घाव लिपला. बाजू घेतली बाई मनात नेक, बाजू घेतली बाई मनात नेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. लाडीचे लाड फुली वाघ, हातात चुडा हिरवा ग. लाडीचे लाड फुली वाघ, हातात चुडा हिरवा ग. पायान भरल्या मापाला ठेच, पायान भरल्या मापाला ठेच. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. घोड्यावरती रान फिरती, डोंगरकडे सहज चढे. तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक. जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक जिजाऊ शिकते भाला फेक, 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 जिजाऊ शिकते भाला फेक.